Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आणि thank you thank you thank you so much. मी तुम्हाला सांगू शकत नाही की मला खरंच किती छान वाटतंय. ज्या पण मैत्रिणींनी शंभर दीडशे कमेंट आलेले आहेत, खूप मैत्रिणींनी मला सांगितलं की तू यूट्यूब सोडू नको, एक आवड म्हणून कर, तू पैशासाठी नाही करत आहे तर एक आवड म्हणून कर. एक मैत्रीण बोलली की मी शिक्षिका आहे, शाळेतून आल्याबरोबर तुझे व्हिडिओ बघते. एक मैत्रीण बोलली मी कधीच कोणाला कमेंट करत नाही पण तुमचे व्हिडिओ बघत आले तर मी आज कमेंट करताय की मला तुमच्या व्हिडिओ बघायची सवय झाली, यूट्यूब बंद नका करू. खूप म्हणजे खूप सगळ्या मैत्रिणींनी मला सांगितलं की तुझे व्हिडिओ बघितले की आम्हाला पॉझिटिव्हिटी मिळते, आम्हाला एनर्जी येते, आम्हाला तुला बघायची सवय झालेली आहे, तुझी फॅमिली खूप छान आहे, तू खूप हार्डवर्किंग आहे आणि अनेक अनेक अजून खूप छान छान असे कमेंट तुम्ही केले, ज्याच्यासाठी मी तुमचे जेवढे आभार मानू तेवढे कमी आहे. खरंच मी तुमची खूप म्हणजे खूप आभारी आहे तुमच्या सगळ्यांची. मैत्रिणीने एखादा छान कमेंट केला आहे आणि मी त्यांचं सांगायला विसरली तर मी सॉरी म्हणेल, परंतु हो, खूप छान छान कमेंट मला तुम्ही केले. आत्तापर्यंत मी एका ले एका जणीचा निगेटिव्ह कमेंट बघितला आहे, पण जिथं आपल्याला शंभर दीडशे एवढे छान छान कमेंट एक कोणी केला तर आपण समजून घ्यायचं ती व्यक्ती कशी असेल, काय असेल. एका मैत्रिणीचा असाही होता की बघ तुला काय करायचं तू ते ठरव. खूप सगळे लोक असं म्हणता की सोडायचंय सोडायचंय सोडायचंय, म्हणजे एक प्रकारचा हा स्टंट करतात बुवा, सोडायचंय सोडायचं म्हणतात, परत यूट्यूबवर येता बुवा की याच्याने आपले व्ह्यूज वाढतील. तर त्या मैत्रिणीचं म्हणणं चुकीचं नाहीये, बिलकुल बरोबर आहे. कारण की गेल्या आठवडाभराचे माझे व्हिडिओचे व्ह्यूज बघितले तर तीन हजार, चार हजार, दोन हजार, सोळाशे असेच व्ह्यूज आहे. पण जसंच हा हा व्हिडिओ मी टाकला ऑलरेडी अकरा बारा हजार व्ह्यूज झालेले आहे. तर त्या मैत्रिणीने जो कमेंट केला तो बिलकुल चुकीचा नाही आहे. मला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही म्हणता ते एकदम बरोबर आहे, परंतु मी खरंच असं काही स्टंट केलेलं नाही आहे. कारण की तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर तुम्ही इमॅजिन करू शकता की एखाद्या व्यक्तीने सहा वर्ष एखाद्या गोष्टीसाठी दिलं, माणूस वर्ष सहा महिने प्रयत्न करतो आणि सोडून देतं आणि दुसऱ्या मार्गाला लागतं. परंतु माझ्याकडे खूप टाईम असल्यामुळे वर्ष सहा महिने नाही तर मी सहा वर्ष दिले आणि आता खरंच असं वाटतं कुठेतरी थांबावं. तर मी बिलकुल हा स्टंट म्हणून केलेला नाहीये. परंतु जेव्हा मला खरोखर असे कमेंट आले की काही मैत्रिणी म्हटलं की एकदम नको सोडू बा, वाटल्यास तू शॉर्ट्स करून टाक. काही मैत्रिणी म्हटलं की आम्हाला प्रतीक करीनाचे लग्न ब बघायचे, आम्ही प्रतीक करीनाला बघतो, तुला बघतो, तू आम्हाला खूप आवडते, तुझी संपूर्ण फॅमिली आवडते. एक मैत्रीण म्हटली की तू प्रतीक करीनाच्या लग्नाला बोलव, मी नक्की येईन. इतकं छान, इतकं छान, मी कसं सांगू तुम्हाला. काही मैत्रिणी बोलल्या की तू एक आवड म्हणून कर, नाही तुला पैसे भेटत पण तुला गर म्हणजे तुला शौक आहे ना, तुला आवडते ना ही गोष्ट, तर तू शौक म्हणून कर. काही मैत्रिणी म्हटल्या आमच्यासाठी म्हणून कर, पण तू असं एकदम सोडू नको. काही मुली असतील, काही मोठ्या असतील, काही मैत्रिणी माझ्याबरोबरच्या असतील, तर एवढं तुमच्या सगळ्यांचं प्रेम बघून मला खरोखर, मी म्हणते ना ओतप्रोत, तो वर्ड पण मला येत नाही, पण मी धन्य झाले असं मी म्हणेल. म्हणजे खूप छान वाटलं, मी शब्दात सांगू शकत नाही. खूप छान छान कमेंट तुम्ही मला केलेले आहे. तर मी असं नाही सांगत आत्ताही की मी हो मी रोज टाकेल, टाकेलच व असं मी तुम्हाला प्रॉमिस नाही करत. आणि काही मैत्रिणींचं म्हणणं असं की तू जे काही नवीन करणार आहे ते आम्हाला कसं कळेल, तर तू कनेक्ट राहा बुवा, आमच्याशी कनेक्ट राहा. काही मैत्रिणींचं म्हणणं तू ते नवीन स्टार्ट करते त्याच्याने पण तुझा चॅनल ग्रो होऊ शकतो. तर तुमच्या प्रत्येकीच्या कमेंटमध्ये खूप तथ्य आहे असं मी म्हणेल. खूप चांगल्या गोष्टी तुमच्याकडून मला कळल्या की तुम्ही म्हणता ते पण एकदम बरोबर आहे. जसं मी त्या व्हिडिओत सांगितलं की माझ्या डोक्यात ह्या सगळ्या संकल्पना चालू आहे, आयडियाज आहे, अजून कुठलीच प्रत्यक्षात उतरलेली नाहीये. मी पण कधी असं काही केलं नाहीये जे मी करण्याचा विचार करते. त्याच्यामुळे आतून एक भीती आहे असते ना माणसाला की बापरे मी हे करू का, मी यात सक्सेस होईल का, कसं होईल, काय होईल. परंतु मी स्वतःला पॉझिटिव्ह करते की नाही नाही, अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही या जगामध्ये आणि तू करू शकतेस. मी स्वतःलाच सांगते, पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करते. आणि तुमचंही म्हणणं बरोबर आहे की मी जे काही नवीन करणार आहे ते तुम्हाला पण मी सांग शेअर केलं पाहिजे तुमच्याबरोबर, कारण की तुम्ही माझ्या फ्रेंड्स आहात, माझी फॅमिली आहात. आणि काही मैत्रिणींचं म्हणणं की तू तेव्हा जेव्हा ते शेअर करशील तेव्हा पण तुझे चॅनल ग्रो करेल, तर तो सुद्धा पॉईंट एकदम व्हॅलिड आहे. डेफिनेटली रोज करेल की नाही असं नाही, परंतु जसं मी कालही सांगितलं की मी आत्ता लगेच बिझी नाही झाले, आत्ता सध्या तर मी फ्रीच आहे. तर जेव्हा मला पॉसिबल होईल, जे जे मला पॉसिबल होईल तुमच्याशी शेअर करणं ते मी नक्कीच करेल. बाकी जसं मी म्हटलं त्या ताईंचा कमेंटही काही चुकीचा नव्हता की लोकं असं म्हणतात पण करतात, तर माझा बिलकुल तसं काही मी स्टंट करायचं ठरवलं नाही, कारण मला हे खूप चांगल्या प्रकारे कळून चुकलं आहे की जेव्हा आपण असं काहीतरी एखादं क्लिक बीट ज्याला म्हणता असं काहीतरी टायटल देतो की काय झालं असेल, क्युरियासिटी वाढते बघणाऱ्यांची की काय बुवा नेमकं, आणि त्या व्हिडिओला व्ह्यूज येतात, पण ते व्ह्यूज फक्त त्या एका व्हिडिओपुरतेच मर्यादित असतात. त्याच्यानी तुमचे सगळ्याच व्हिडिओचे व्ह्यूज वाढतात असं नाही, किंवा तुमचा चॅनल त्या एका व्हिडिओने ग्रो होईल असंही नाही. लकी असतात ते लोक, झालंय लोकांचा एक व्हिडिओ व्हायरल होतो आणि त्याच्याने ते खूप सक्सेस होता, परंतु ते लकी असतात असं. तर तसं बिलकुल नाही, मी खरोखर विचार केला होता. माझ्या डोक्यात कुठे ना कुठे हे होतं. इव्हन माझ्या मुलांना आणि माझ्या मिस्टरांना माझा तो निर्णय बिलकुल पटला नाही. प्रशांतजींनी जेव्हा तो व्हिडिओ टी व्हीवर लावून बघितला ते बोलले आता मला लाईव्ह जायचंय, मला लाईव्ह जायचंय. आणि ते मला बोलले पण की तू कोण निर्णय घेणारी, म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की तू असं कसं निर्णय घेऊ शकते आमच्याशी न बोलता वगैरे, तर नको बंद करू. इव्हन प्रतीकला पण नाही आवडला, तो पण बोलला असं नको करू मम्मा, करत राहणार. आणि मी कमेंट आहे ना तुमचे त्यांना वाचून दाखवत होते, तर प्रतीक बोलला की मम्मी हीच तुझी कमाई आहे, कशाला म्हणजे पैसा तर ठीक आहे, परंतु एवढं तुझ्यासाठी एवढ्या आंटी एवढे सगळे छान छान कमेंट करता, हे तुझं अर्निंग आहे हे समज तू. आणि माझ्या मुलाच्या त्या वाक्यामध्ये खरंच खूप खूप अर्थ होता असं मी म्हणेल की तुमचे एवढे छान छान कमेंट हीच माझी कमाई आहे की माझ्यामुळे कोणीतरी लाईफकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतं, पॉझिटिव्हली बघतं, एनर्जी मिळते माझ्यापासून तुम्हाला, तुम्ही खुश होता मला बघून. मी तुमच्या जीवनामध्ये तेवढ्या वेळापुरती का होईना आनंद देऊ शकते. किती मैत्रिणींचं म्हणणं की मी टेन्शनमध्ये असते, स्ट्रेस असते, डिप्रेस असते, तेव्हा तुझे व्हिडिओ बघते आणि माझा मूड बदलतो. तर हीच माझी खरी कमाई आहे, तुम्ही सगळे माझी कमाई आहे असं मी म्हणेल. तर मी प्रॉमिस तर नाही करत की मी डेली करेल, परंतु हो मला जेव्हाही वाटेल की हो माझ्याकडे काहीतरी शेअर करण्यासारखं आहे तर मी ते नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेल. जसं तो एक निगेटिव्ह कमेंटवालीचं म्हणणं होतं की नवऱ्याचं कौतिक, मुलांचं कौतिक. अगं बाई, आहे माझा नवरा आणि मुलं कौतिक करण्यासारखे तर मी करते, तुला खटकलं तर ते तुझं काय असेल ते समजून घ्यायचं असतं. तर असं तर जर काही दाखवण्यासारखं असेल तर मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. तर चला, आज मी बरीचशी शॉपिंग केलेली आहे. ती शॉपिंग काय आहे ते मी तुम्हाला सगळ्यांना दाखवते. त्यातलं तुम्हाला काय आवडलं, तुम्ही त्यातलं काय घ्याल काय नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा. सगळ्यांच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्याबरोबर शेअर करेल. हे सगळं आलेलं आहे, आलेलं आहे म्हणजे प्रमोशन नाही आहे. एक दोन मैत्रिणी म्हटलं पण की तुझ्या इतके सबस्क्रायबर असणाऱ्या लोकांना खूप प्रमोशन करताना बघितलं. मला माहीत नाही, हो आपण स्वतःहून कॉन्टॅक्ट करा, आपण पण करायचं असतं, परंतु मी काय स्वतःहून कोणाला कॉन्टॅक्ट करत नाही, जे की केलं पाहिजे पण मी करत नाही खरं, त्याच्यामुळे नाही नसेल येत माझ्याकडे. तर मी ही सगळी शॉपिंग मी केलेली आहे, पण याच्यामध्ये काही अशा गोष्टी आहे ज्या तुम्हाला सुद्धा फायद्याच्या होऊ शकता. तुम्हाला आवडल्या तर तुम्ही घ्या आणि म्हणून मी जस्ट तुमच्याबरोबर शेअर करते. खूपदा असं होतं की आपण तीनशे रुपयामध्ये छान साडी घेतो, तिच्यामध्ये छान ब्लाऊज पीस असतं, पण ते ब्लाऊज पीस जर आपल्याला शिवायचं असलं तर ते ब्लाऊज शिवायला गावाकडे अजूनही कमीच असेल I think, मला माहीत नाही एक्झॅक्ट, पण गावाकडे तरी कमी रेट असेल, म्हणजे शंभर, दोनशे, अडीचशे, तीनशे असं काहीतरी असेल याच्या दरम्यान. पण आता जसं की मी ठाण्यामध्ये राहते आणि ठाण्यामध्ये जर मी प्रिन्सेस कट ब्लाऊज शिव शिवायचं ठरवलं हजारच्या कमी कुठे शिवून मिळणार नाही, किंवा नॉर्मल जरी शिवायचं ठरलं तरी पण पाचशेच्या कमी कुठे शिवून मिळणार नाही. आणि मी तुम्हाला अनेकदा सांगितलं आहे की मी प्रत्येक साडीवर ब्लाऊज शिवत नाही, कारण मी मिक्स अँड मॅच करते. मी साड्या खूप घालत नाही, त्याच्यामुळे मी प्रत्येक साडीचं ब्लाऊज शिवतेच असं नाही. स्क्रोल करता करता मीशोवर मला हे ब्लाऊज दिसलं. मी ऑनलाईन कधी ब्लाऊज घेतलं नव्हतं, कारण मला वाटलं फिटिंग मेन असते ना, तर मग मी हे ब्लाऊज मागवलं. हे बघा, कलर बघा किती सुंदर आहे, अतिशय सुंदर वाटलं मला हे ब्लाऊज. मी कधी घालेल तेव्हा त्याचा लुकही दाखवेल. बाय the way, मी हे आल्या आल्या घालून बघितलं तर खूप सुंदर ब्लाऊज आहे. थ्री फोर्थ स्लीव्ज आहे त्याच्या आणि कपडा आहे ना असा स्ट्रेचेबल आहे, तर अतिशय सुंदर ब्लाऊज आहे. राऊंड नेक आहे पुढेही आणि मागेही, आणि थोडीशी अशी लेस लावली आहे गळ्याभोवती. तर फिटिंग तुम्ही म्हणाल मी घातलं होतं, कारण की आपल्या ब्लाऊजची मेन फिटिंग असतं, तर इतकं छान फिटिंग वाटलं मला. पुढून थोडंसं लो वाटलं मला, ते ते हेवी बस साईजमुळे पुढून थोडंसं ते लो वाटलं मला, परंतु बाकी अदरवाईज फिटिंग खूप छान आहे आणि बस दिसलं पण खूप छान. आणि त्याच्यावरती हे छोटे छोटे पाकळ्या आहे ना, जे डिझाईन आहे ना त्या कलरची प्लेन साडी आहे माझ्याकडे. आणि ग्रीन ब्लाऊज कुठल्याही साडीवर कॉन्ट्रास्ट जाऊ शकतं. मी स्पेशली अशा कुठल्या ग्रीन साडीसाठी हे ब्लाऊज मागवलं नाही बाय the way, परंतु मला खूप आवडलं. आणि त्याची प्राईज तीनशे समथिंग काहीतरी आहे. आणि सात दिवसात नाही आवडलं तर आपण परत करू शकतो. म्हणजे मी असेच प्रोडक्ट मागवते की जे परत होतील, रिटर्नेबल असतात असेच, कारण की आपल्याला नाही आवडलं तर आपण ठेवून काय करणार नाही का. तर मी असेच प्रोडक्ट मागवते. तर मला खूप आवडलं, तर ते काय मी रिटर्न करणार नाहीये. त्यानंतर आता हे हातात घेतल्याबरोबर मला कळत आहे की मी हे ब्लाऊज नाही ठेवणार, कारण की क्वालिटी त्याची, हे स्ट्रिचेबल आहे, तसं हे स्ट्रिचेबल नाही आहे, कॉटनचं ब्लाऊज आहे हे आणि याला हुक्स वगैरे आहे. तर हे बघा मागून असं पॅक आहे. हे रेड कलरचं ब्लाऊज हे देखील मी मागवलेलं आहे. हे बघा कलर डिझाईन किती सुंदर आहे. याची पण प्राइस काहीतरी तीनशे समथिंग असेल, पण हे स्ट्रिचेबल नाही आहे, हे कॉटन मटेरियल आहे. पुढे असं आहे हे बघा, दिसायला किती छान दिसतं. आणि मी पण पिक्चर बघूनच भाळली होती, तर मी हे ट्राय नाही केलं, मी घालून बघेल. मला जर छान वाटलं की बुवा थोड्या पि टिपा वगैरे टाकून किंवा गरज असली तर उसवून टाकाव्याच लागतील, उसवाव्या नाही लागणार असं वाटतंय त्याच्याकडे बघून, तर मग मी ठेवेल. परंतु हे जसं स्ट्रिचेबल ब्लाऊज कसे इझिली आपल्याला साईजमध्ये येऊन जातात, तर हे तसं स्ट्रिचेबल नाही आहे. तर मी हे घातल्यानंतर याचा डिसिजन घेईल. तर हे एक हे पण एक ब्लाऊज मागवलेलं आहे मी. त्यानंतर आता या बॉक्समध्ये काय आहे ते आपण बघू. ऑर्डर करून बरेच दिवस झाले आणि मी गणपती बाप्पांसाठी धूप ऑर्डर केलेल्या आहेत, तर त्या आत्ताशी आल्या, ॲमेझॉनवरून मागवलेल्या आहे. त्याच्यात डर्माकोचे प्रोज प्रोडक्ट आहे. तर हे बघा, ह्या डर्माकोच्या बॉक्समध्ये ह्या दोन बॉटल आहे. डर्माकोच्या वेबसाईटवरून मी हे मागवलेलं आहे. जेव्हा आपण प्रोडक्ट मागवतो आणि जेव्हा ऑफर असतात तर आपल्याला व्हॉट्सअपला येतं, तर बाय वन गेट वन अशी त्यांची ऑफर होती. प्रत्येक वेळेस ऑनलाईन ऑफर असतात. तर टेन पर्सेंट विटामिन सी डर्माकोचं ten percent vitamin C face serum हे बाय वन गेट वन, एकाची किंमत काहीतरी साडेसहाशे, सिक्स फोर्टी नाईन समथिंग आहे. तर एकावर एक फ्री. तर मी हे मागवलेलं आहे, एकावर मला एक फ्री मिळालं. मी माझ्या बहिणींना माझी नेहमी सांगत असते की तुम्ही ऑनलाईन घ्या, कारण की त्या स्टोअरमधून घेता, शॉपमधून घेतात, तिथे जे शॉपकीपर असतात ते काही अशा ऑफर देत नाही, जी एम आर पी असेल ते ते लावतात. तर मी माझ्या बहिणींना नेहमी सांगते की ऑनलाईन घ्या, ऑनलाईन घेतलं की आपले पैसे वाचतात. हा वेबसाईट आहे किंवा ह्या कंपन्या ज्या आहेत त्यांच्या नेहमी ऑफर असतात. तर आता याच्यामध्ये काय आपण बघूयात. खूप सगळ्या वस्तू याच्यामधून निघालेल्या आहे, ॲमेझॉनवरूनच मागवलेल्या आहे. स्विस ब्युटीचं मेकअप फिक्सर आहे. मला पॉसिबल झालं तर मी यांच्या लिंक पण तुम्हाला प्रोव्हाइड करेल. अफोर्डेबल आहे मेकअप फिक्सर, तर ते मागवलेलं आहे. हे मी कन्सिलर स्टिक जी असते पिगमेंटेशन हाईड करण्यासाठी, तिचा वापर करते. तर ती मागवलेली आहे मी. ही कुठल्या ब्रँडची आहे, ग्लॅम ट्वेंटी वन. तर ही ती स्टिक आहे, तुम्ही बघू शकता. कंटोर स्टिक माझ्याकडे आहे ऑलरेडी, पण तिची कॅप तुटली आहे, तर मग ते असं बिना कॅपचं वापरायला बरं नाही वाटत. डॉट अँड कीचं मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन. आता याच्यात सुद्धा मी तुम्हाला सांगते, मी डॉट अँड कीचं मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन वापरते. तर मी जेव्हा बघत होते तर मग मी बघितलं तर सनस्क्रीनवर डॉट अँड कीचं फेस वॉश फ्री होतं. म्हणजे थोडंसं सनस्क्रीनच्या जी प्राईज आहे, जी किंमत आहे तिच्यामध्ये थोडंसं वाढून, पण मग मला फे फेस वॉश पण मिळाले हे बघा. तर मग मी हे सेपरेट ऑर्डर केलं आणि हे पण ऑर्डर केलं. हे आहे मॉइश्चरायझर. आता याच्यामध्ये डेकोरेशनचा आयटम आहे, याच्यामध्ये पूजेची थाली आहे. ही मी मीशोवरनं मागवली बाय the way. हे मी पूजेची थाली मागवलेली आहे. खूपच लाईट वेट, आपण म्हणतो ना पत्रटी पत्रटी तशी आहे, बिलकुलच वजन नाही आहे तिला, परंतु कलर छान आहे आणि पूजेमध्ये असे लाल रंगाच्या वगैरे. आणि हे का आपण डेली वापरणार नाही, डेली वापरली तर लगेच खराब होईल. अशी ओकेशनली पूजा असेल काही असेल तिथे ठेवायला छान वाटेल. तर ही बघा, ही पूजेची मी थाली मीशोवरून मागवली आणि बऱ्यापैकी स्वस्त आहे. I think ही दोनशे अडीचशे रुपयाची असेल. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करेल, तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आता हे लास्ट बॉक्स आहे, याच्यामध्ये बघू आपण काय आहे ते. अरे वा, याची क्वालिटी मला चांगली वाटते, कारण आपलं असतं ना एक वजनावरून आपल्याला आयडिया येते. किती सुंदर आहे हे, मस्तपैकी असं त्याच्यामध्ये फुलं वगैरे ठेवून आपल्याकडे काही पूजा वगैरे आहे बुवा त्यावेळेस हे ठेवता येईल असं मी हे मागवलेलं आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आहे. हे बघा, एक शोपीस म्हणून याच्यामध्ये आपण फुलं ठेवून आपण डेकोरेशन करू शकतो. तर हे देखील मागवलेलं आहे आणि छान आहे. परंतु माझे एक्सपिरियन्स जे आहे ह्या वस्तू ना जर जास्त वापर केला तर त्यांची पॉलिश वगैरे जी आहे ती निघायला लागते. तर आपण अशा वस्तू रोज वापरणारे नाही, ओकेशनली वापरू. तर हे देखील मी मीशोवरूनच मागवलेलं आहे. तर हे सगळी केलेली आहे मी शॉपिंग. तर चला आता मला स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाक वगैरे करून घेते आणि हे सगळं आवरते.